करता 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 गाभाऱ्यातनं पुन्हा हाक आली, आता काय नुसतं बाहेरच करणार, आत या आणि आत करा. आणि
तुला ओके, एक मिनिट, म्हणजे तुला गाभाऱ्यात बोलवलं आत.
येस,
स्वामी हे चराचरात आहेत, सगळीकडेच आहेत, त्यांचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. पण बरीच लोकं असं म्हणतात की स्वामींना जर तुम्हाला खरंच भेटायचं असेल तर तुम्ही akkalkotला जा.
मला असं वाटतं अक्कल ते ब्रह्मांडाचे मालक आहेत. अख्ख्या ब्रह्मांडात म्हणजे बोलतो ना की ते त्यांचा वावर आहे, ते चराचरातच आहेत. त्याच्यासाठी तुला स्पेसिफिकली akkalkotला जायची गरज नाही आहे कावेरी. ह्याच्या अनुभूती मला आल्या आहेत.
पण तिथे जाऊन काही वेगळी प्रचिती येते का? एक वेगळी एनर्जी जाणवते का?
ऑफकोर्स तिथे एनर्जी असणारच, कारण का सद्गुरूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे ती, तिथे असणारच ना ती एनर्जी. आणि तिथेच ना, तिथे akkalkot वटवृक्ष मंदिर, म्हणजे वटवृक्ष हे झाडच मलाच म्हणतात मी वटवृक्षच आहे. तिकडे सगळीकडे त्या मातीतच त्यांचा पूर्ण महाराजांचं बरेच मॅजिकल एक्सपिरियन्सेस लोकांना आले आहेत.
तू काही अनुभवलंयस का ते?
ऑफकोर्स मी केलं आहे. मी akkalkotमध्येच नाही तर <laughs> मला समाधी मठाच्या जवळ पण एक अनुभव आला आहे. पण मी काय करते तुला ना, मी सांगते की कसे महाराजांचं, तू जसं म्हणाली की फक्त akkalkotलाच नाही तर मला महाराजांनी दादर मठात, विलेपार्लेच्या मठात, चेंबूर मठात, पळसदरीच्या मठात, या सर्व मठात न मला महाराजांनी असे असे मेसेजेस दिलेत की अनुभवच नाही दिलेत, त्या अनुभवातनं महाराजांनी दाखवले की हम गया नहीं है, हम जिंदा है.
क्या बात आहे.
सगळ्यात पहिला अनुभव akkalkotचा घेते मी. akkalkotला जेव्हा मी पहिल्यांदा गेली, मी आत्तापर्यंत दोनदाच गेली आहे, 2022मध्ये आणि 2025मध्ये. लोकांना वाटतं मी सतत akkalkotला जाते, तर मी akkalkotला जात नाही. मला महाराजांना तिथे जाऊन बघण्यापेक्षा मी महाराजांना माझ्या हृदयात महाराजांना मी मठ केलं आहे. इथे माझं मठ, मनात मठ आहे. मी नेहमी म्हणते मनात मठ करा आणि महाराजांना तिकडे ठेवा, म्हणून तिकडे त्यांची पूजा करा. तर मी एकदाच गेली akkalkotला, पहिले ज्या पहिल्यांदा गेलेली, सॉरी, 2022मध्ये. माझ्याबरोबर 3 जण होते, आम्ही चौघंजणं गेलेलो. akkalkotला गेलो, पहिलं गाणगापूर गेलो, मग akkalkotला वटवृक्ष मंदिरात आम्ही आलो. वटवृक्ष मंदिरात जेव्हा मी आले तेव्हा I guess रात्रीचे 10 वाजलेले, मंदिर गाभारा बंद होतो आणि सकाळी काकड आरतीसाठी तो परत सुरू करतात, कारण का शेवटी त्यांना पण आवरावरी करायची असते, साफ करायचं असतं सगळं परिसर.
बरोबर.
तर आम्ही जेव्हा आत आलो तेव्हा सगळी लोकं अशी परत येत होती, म्हणजे मंदिर बंद होतं आहे, जा तुम्ही जा.
घरी जात होते.
हां. आणि आम्ही तिथे त्या निवासस्थानातच आम्ही तिथेच होतो राहायला. तर आम्ही आलो, मी पुजारी काकांना सांगितलं, ओ काका आम्ही ना गाणगापूरवरनं आलो, 2च मिनटं फक्त दर्शन घेऊन दे ना. तर ते पुजारी ऐकायलाच मागत नव्हते, नाही तुम्ही जा, उद्या सकाळीच यायचं, प्लीज द्या ना आत येऊन. आणि मी तर ना ते तिकडे जस्ट एक स्टेप वर गेली आणि त्याने ते गाभाऱ्याची जी दरवाजा ना, ती जाळी, ती अशी माझ्या तोंडावर बंद केली. तर मला ना खूप ते असं वाईट वाटलं की असं कसं माझ्या तोंडावर बंद केली तुम्ही जाळी, 2 मिनटं फक्त बघूनच द्या ना, 2च मिनटांनी चौघच आहोत, पटकन बघणार आणि जाणार, म्हणजे आजचा दिवस आमचा छान होईल, एक ते कंप्लीट होईल आमचं.
बरोबर, कंप्लीट होईल.
आणि मग उद्या मी नाही, उद्या सकाळीच या काकड आरतीला या, सकाळी लवकर उठून या, तुम्हाला लवकर उठायचं ना, काय काय बोलत होते ते आम्हाला. बोलले की नाही ठीक आहे. तर ते लोक माझ्या 3 फ्रेंड्स म्हणाले की चल आपण जाऊया, ते काय ऐकत नाही आहे. तर मी बोलली थांब एक शेवटचा प्रयत्न करते, म्हणून मी त्या जाळीत डोकं टाकलं असं, द्या ना गुरुजी प्लीज द्या ना, बघून द्या ना 2 मिनटं. नाही जा. आणि आमच्या पाठून जेवढी लोक येत होते ना ते पाठूनच गिवअप करून जात होते, म्हणजे ठीक आहे आज सोडतच नाही तर ह्यांना कुठून सोडणार आहे आपल्याला सोडायला, हा ट्रायच नव्हते करत.
ट्रायच नव्हते करत ते.
मी खूप प्रयत्न केले, खूप जास्त केले, पण नाही. शेवटी मग मी निघालो, वळलो, दरवाजापाशी आलो. कावेरी, जेव्हा मी दरवाजामध्ये बाहेर पडणार तेवढ्यात गाभाऱ्यातनं हाक आली, काय नुसतं दर्शनच घ्यायचं आहे का तुम्हाला, उचला ते खराटे आणि स्वच्छ करा सगळं परिसर. 2 मिनटं मी थांबले, म्हणजे कोणाला बोलले हे? तर तिकडे एक सेवेकरी उभा होता, विठ्ठलाचं नाव आहे, तो हसत होता आमच्यावर. मला बोलतो हसतो ना, मला तुमच्यासाठी आहे मेसेज. तर मी त्याला विचारलं खराटे, झाडू झाडू जा त्या रूम आतल्या खोलीत आहेत, उचला. आणि बरोबर 4 झाडू होत्या
आणि तुम्ही पण 4 लोक होता.
आणि 4 लोक होतो. हातात घेतली झाडू, मला एवढा आनंद झालेला, महाराजांनी म्हणजे काहीतरी करायला दिलं, ठीक आहे आज दर्शन नाही पण ॲटलिस्ट फुल ना फुलाची पाकळी काहीतरी कावेरी मला मिळालं करायला.
बरोबर.
सुरुवात केली, अख्खं परिसर स्वच्छ केलं, अख्खं परिसर स्वच्छ केलं. जेवढे जिकडे लोक बसतात सकाळी ना आरतीच्या आधी बसतात, ते सगळं परिसर आम्ही स्वच्छ केलं. करता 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 गाभाऱ्यातनं पुन्हा हाक आली, आता काय नुसतं बाहेरच करणार, आत या आणि आत करा. आणि
तुला ओके, एक मिनिट, म्हणजे तुला गाभाऱ्यात बोलवलं आत?
येस, आणि झाडू तिथेच ठेवल्या साईडला. वैशाली माझी फ्रेंड आली धावत, मॅडम मॅडम चला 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 आत बोलवत आहे, चला चला चला. मी म्हणलं आपल्याला आत बोलायचं, म्हणजे मी त्या ह्याच्यामध्ये होते, आत जायचं, आत एकदम आत, महाराज आहेत तिकडे. मग आता ते बोलत होते की आम्हाला आत सोडणार नाही, चला चला तुम्ही काही विचारू नका, चला चला. आणि मी, स्नेहल, वैशाली आम्ही आत आणि असे उभे राहिलो स्टेपवर. आणि तो मूवीवाला सीन असा त्याने तो जाळीचा दरवाजा आमच्या नजरेसमोर ओपन केला आणि आत पाऊल ठेवलं आणि पहिली हातात बालडी दिली, हे घ्या लादी पुसा. आणि ते पूर्ण मंदिरात आत गाभाऱ्याच्या, म्हणजे जो मेन गाभारा आहे महाराजांचा, त्याच्या पाटून पुढून पूर्ण आम्ही रडत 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 आपले लादी पुसली असेल
किती जवळ बोलवलं तुला स्वामींनी.
समोर. आणि मग आणि पायावर पडलो. आणि मग इथे अन्नछत्राला गेलो, तिकडे 4 जणांचंच हार्डली जेवण होतं, मग ते जेवलो. आणि मग आम्ही आता बोललो आता आमची पाळी आहे सेवा करायची. मग त्या गृहिणी ज्या असतात आतमध्ये, आम्ही मग जेवढं आमच्याकडनं होतं तेवढं आम्ही भांडी घासून आमची तिथे सेवा पुन्हा फुलाची पाकळी तिथे केली.